ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेचं पूजन कसं करावं, त्यासाठी कोणती सामग्री लागणार आहे, पूजनाचा शुभमुहूर्त कोणता आहे, त्यानंतर हे व्रत कसे करावे, तसेच नैवेद्य काय दाखवावा, उत्तर पूजन कसे करावे, त्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सर्व सौभाग्यवतींसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे व्रत म्हणजेच हे हरतालिका व्रत. यंदा हे हरतालिका व्रत सव्वीस ऑगस्ट मंगळवार रोजी असणार आहे. शास्त्रानुसार भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीया तिथीला हरतालिका साजरी केली जाते. हे व्रत भगवान शिवशंकर व माता पार्वती यांना समर्पित व्रत आहे. हे व्रत सौभाग्यवती महिलांबरोबरच कुमारिका उत्तम वरप्राप्तीसाठी हे व्रत करत असतात. मान्यतेनुसार माता पार्वतीने हे व्रत भगवान शिव यांना पतिरूपात प्राप्त करण्यासाठी केले होते. त्यांच्या या कठोर तपाला प्रसन्न होऊन भगवान शिव यांनी त्यांना पत्नी रूपात स्वीकार केले. तो दिवस होता हरतालिकेचा. तेव्हापासून हरतालिका साजरी केली जाते. हरतालिकेच्या दिवशी भगवान शिव, माता पार्वती सहित पार्वतीच्या सखी व श्री गणेश यांचं देखील पूजन केलं जातं. हे व्रत सर्वात कठीण व्रत मानले गेलेले आहे. तर चला जाणून घेऊया हे पूजाविधी कशी करायची. मित्रांनो, हरतालिका व्रताचे पूजन हे सकाळी करणे अत्यंत फलदायी मानले गेलेले आहे, कारण माता पार्वतीने हे पूजन सकाळच्या वेळी स्वतःच्या हाताने शिवलिंग तयार करून त्याचं पूजन केलं होतं. परंतु काही कारणास्तव आपल्याला सकाळी पूजन शक्य न झाल्यास आपण सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये पूजन केलं तरी देखील चालणार आहे किंवा दुपारी केलं तरी देखील चालणार आहे. तर ती ही तृतीया तिथी प्रारंभ होते पंचवीस ऑगस्टच्या दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटाला आणि तृतीया तिथी समाप्ती होते सव्वीस ऑगस्टच्या दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटाला. आता जो पूजनाचा मुहूर्त आहे तो सकाळचा मुहूर्त आहे सहा वाजून बावीस मिनिट ते आठ वाजून त्रेपन्न मिनिटापर्यंत, दोन तास एकतीस मिनिटाचा हा कालावधी आहे. त्यानंतर दुपारचा जो मुहूर्त आहे बारा वाजून चाळीस मिनिट ते दोन वाजून चौदा मिनिटापर्यंतचा हा कालावधी आहे. या दरम्यान आपण पूजन संपन्न करायचं आहे. तर हे व्रत सुरू करण्याआधी आपण सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करून या व्रताचा संकल्प करायचा आहे, व्रत प्रारंभ करायचं आहे. तर या हरतालिकेच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, सर्व घरांगण स्वच्छ करायचं आहे, आपल्या घराचं प्रवेशद्वार मुख्यद्वार स्वच्छ करायचं आहे आणि स्नानादी निव कर्म निवृत्त होऊन स्वच्छ वस्त्र स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि पूजास्थळ स्वच्छ करायचं आहे. त्या ठिकाणी रांगोळी काढायचं, सुशोभन करायचं, केळीचा मंडप सजवायचा आणि आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि त्यानंतर एक फूल घ्यायचं आहे. संपूर्ण सामग्री त्या ठिकाणी पूजास्थळी ठेवायची आहे. गंगाजलमध्ये फूल बुडवायचं आहे आणि संपूर्ण सामग्रीवर ते गंगाजल शिंपडायचं आहे. त्यानंतर पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर लाल वस्त्र अंथरवायचं आहे आणि पाटावर वाळूने किंवा मातीने शिवलिंग तयार करायचं आहे. तसेच सखी व पार्वती यांची मूर्ती असेल तर मूर्ती आपण त्या ठिकाणी स्थापित करायचं आहे. भगवान श्री गणेश यांची देखील स्थापना करायची आहे. जी भगवान श्री गणेश यांची स्थापना आपण उजव्या बाजूला थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी स्वरूप श्री गणेशाची स्थापना केली तर देखील चालणार आहे. असं आप आपल्याकडे मूर्ती असेल श्री गणेशांची तर ती मूर्ती स्थापित केली तर देखील चालणार आहे. त्यानंतर कलश स्थापना करायची आहे. कलशामध्ये हळकुंड, सुपारी, शिक्का, अक्षता टाकायचं आहे आणि त्या कलशाच्या वर आंब्याची किंवा विड्याची पानं पाच पानं ठेवायची आणि त्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळावर नारळावर स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. तसेच कलशावर देखील स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. कलशाच्या वरच्या बाजूला लाल रंगाचा कलावा धागा बांधून घ्यायचा आहे. धूप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. तसेच पाच विड्याचे पानावर हळकुंड, सुपारी, बदाम, खारीक, एक सिक्का ठेवायचा आहे आणि ते पूजास्थळी मांडायचं आहे. आणि ही झाली आता पूजेची मांडणी केलेली आहे आपण. आता आपण प्रत्यक्ष पूजेला प्रारंभ करणार आहोत. कोणतीही पूजा असो, पूजेला प्रारंभ करत असताना आपण स्वतःला अगोदर गंध लावायचा आहे आणि उजव्या हातामध्ये पळीने जल घ्यायचं आहे आणि तीन वेळेस आचमन करायचं आहे. ते जल प्यायचं आहे आणि तीन वेळेस प्यायल्यानंतर प्रत्येक वेळेस म मंत्र उच्चार करायचा आहे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असं तीन वेळेस आचमन करायचं आहे आणि चौथ्या वेळेस हातामध्ये जल घेऊन ते ताम्हणामध्ये सोडायचं आहे आणि हात स्वच्छ करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपण जे विडे ठेवले त्या विड्यांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. विडे देवासमोर ठेवायचे आहे आणि त्यानंतर भूमिपूजन, दीपपूजन करून घ्यायचं आहे की जे सर्व पूजेचं कर्मसाक्षी मानलं गेलेलं दीप आहे त्याचं पूजन आपल्याला सर्वप्रथम करायचं आहे. त्यानंतर भगवान श्री गणेशांचं पूजन करायचं आहे. श्री गणेशांना पंचामृत व गंगाजलाने स्नान घालायचं आहे. स्वच्छ कपड्याने पुसून त्यांना पूजास्थळी स्थापित करायचं आहे. ओम गंगणपते नमः हा मंत्र उच्चार आपण करायचा आहे. श्री गणेश यांना सर्वप्रथम गंध लावायचा आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, त्यांना वस्त्र अर्पण करायचे आहे, जानवे अर्पण करायचे आहे, दुर्वा, समिधा, फुलं त्यांना सर्व साही सामग्री अर्पण करायची आहे. जास्वंदीचं फूल असेल तर जास्वंदीचं फूल आपण श्री गणेश यांना अर्पण करायचं आहे. त्यानंतर कलशाचं पूजन करायचं आहे पंचोपचारांनी. कलश पूजन झाल्यानंतर भ भगवान शिव, पार्वती व सखींचं पूजन करायचं आहे.
पार्वती मातेस व सखीस हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे, त्यांना गजरा फुलं अर्पण करायचं आहे. तसेच जी शृंगार सामग्री आली आणलेली आहे, सौभाग्य अलंकार आणलेले आहेत ते माता पार्वतीस व सखींना अर्पण करायचे आहे. त्यानंतर भगवान शिव यांच्या शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. त्यांना बुक्का गुलाल अर्पण करायचा आहे, भस्म लावायचा आहे. तसेच त्यांना त्यांचे आवडते पांढऱ्या रंगाचे फुल अर्पण करायचे आहे. पूजन करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण अवश्य करायचा आहे. तसेच त्यांना जी बेलाची पत्री आहे, बेलाची पानं, ती देखील अवश्य अर्पण करायची आहे. बेलाच्या पानाबरोबरच आपण इतर जी पत्री आणलेली आहे, पत्री म्हणजे पानं, ते पानं देखील एक एक करून आपण शिवलिंगावर अर्पण करायची आहेत आणि ओम नमः शिवाय हे मंत्र जप ते पानं अर्पण करत असताना आपण म्हणायचा आहे. अशा प्रकारे पूजन झाल्यानंतर मनोभावे हात जोडून सहकुटुंब प्रार्थना करायची आहे. तसेच पूजेमध्ये काही कमी राहिली असेल, काही चूक झाली असेल त्याबद्दल क्षमा प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हरतालिकेची कथा श्रवण करायची आहे. भगवान शिव, माता पार्वती, श्री गणेश यांची आरती करायची आहे. त्यांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि पूजन संपन्न झाल्यानंतर एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि मग दिवसभर नामजप करायचा आहे. संध्याकाळी देखील आपण पूजन करायचं आहे, दोन वेळ पूजन करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वीच याचं उत्तर पूजन करायचं आहे. उत्तर पूजन झाल्यानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवून ही, ही पूजन सामग्री विसर्जित करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे हरतालिकाचं पूजन हे विधिवत संपन्न करायचं आहे. तर मित्रांनो, आजची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट कमेंट करा, आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.